तर नमस्कार मित्रांनो, मी आहे राहुल सारूक, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सध्या आपण आलेलो आहोत G K three H P solar pump पशी आलेलो आहेत आपण. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पाऊस चालू आहे इकडे, पाऊस चालू आहे आहे आणि पूर्ण असं ढगाळ वातावरण आहे एकदम. आणि हा पंप आहे तीन एच पीचा, त्याच्यामध्ये टोटल सहा प्लेट असतात, जी के कंपनीच्या प्लेट आहेत सहा. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता तुम्ही मटेरियल क्वालिटी पण एकदम जबरदस्त आहे, कारण की किती पण पाऊस पडला तरी पण हे याला काहीच होणार नाही, कारण की जी केची फिटिंग आहे पूर्ण. गट्टू वगैरे बघू शकता तुम्ही खाली कसं सिमेंट वगैरे लावून, इकडं आर्थिंगचं कनेक्शन आहे. आणि ह्या पिना आहेत याच्यामध्ये, याच्यामध्ये जेणेकरून पाणी वगैरे जाऊ नये याच्यामध्ये, म्हणून हे ठिबक लावलेलं आहे याला, ठिबकची नळी. तर मित्रांनो, आपण आता सध्या पंप चालू करून बघूयात बघूयात पाणी मारतो का नाही पावसामध्ये. तर आपण इथे बटन आहे, हे पंपचं बटन आहे सौर ऊर्जाचं, बघू शकता तुम्ही. इकडे टाकलं आपण, आता सौर पंप चालू झालेला आहे. तर आता आपण बघूयात पाणी मारतोय पंप की नाही मारतोय. तर चला मित्रांनो बघूयात. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपला पंप हा चालू होत आहे, हवा येत आहे पंपाची आपल्या, येत आहे येत आहे. थोड्या थोडा वेळ वेट करा. बघा मित्रांनो, तीन एच पीचा पंप आहे आणि पूर्ण पाऊस चालू आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण वातावरण पावसाचं आहे. शेतामध्ये पण पाणी साचलेलं आहे, शेतामध्ये पण थोडं थोडं पाणी साचलेलं आहे. आणि तरी पण आपला थ्री एच पीचा पंप हा जी के कंपनीचा पंप आहे, बघू शकता कसं पाणी मारतोय. तर तर कधी पण पंप घ्यायचा तर जी के कंपनीचा घ्या, शक्ती वगैरे संपूर्ण फेल पंप आहे, फक्त जी के जी के कंपनी दाखवायचं मला अशा पावसामध्ये शक्ती पंपनी किंवा दुसऱ्या पंपनी पाणी मारलेलं आणि मग बोलायचं. ते पण तीन एच पीचा पंप आहे, बघू शकता पाणी एवढ्या पावसामध्ये इतकं पाणी मारतंय, उन्हाचं तर काहीच नाही, थोडं पण नाही, तिरंबी पण नाहीये, आणि तरी पण तुम्ही बघू शकता कसं पाणी मारतंय. तर चला ठीक आहे, बघा कसं पाणी मारतंय. तर आपण जाऊयात आता, बंद करूयात पंप. चला, ते बघू शकता लांबून तुम्ही, तरी पण सहा प्लेट आहेत की नाही, सहा प्लेटचा पंप आहे. आणि हे वीज रोधक आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या पंपावरती वीज पडू नये म्हणून. तर आपण आता पंप बंद करूयात. झाला आता आपला पंप ऑफ. तर चला मित्रांनो, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.